दादा, तुमचं नाव सांगा.
अनिल सोनमळे.
अनिल सोनमळे. ह्या सोनमळ्यांच्या आम्ही रानात आलेलो आहोत म्हसवीच्या ठिकाणी आणि इतकी सुंदर मिरची आहे. ह्या तिघा भावांचं कष्ट आणि ही मिरची ह्या का लगडलेली आहे पूर्णतः. मिरच्यांची इतकी लगडलेली मिरची कुठेहीच मिळत नाही. अशा पद्धतीची हिरवी मिरची आहे, लाल मिरची झालेली आहे. आणि अं, या ठिकाणी अं, कोणते कोणते आणखी लावले? घेवडा लावलेला आहे, मका लावलेला आहे, हं?
घेवडा, मका, स्वीटकॉर्न.
हं?
स्वीटकॉर्न.
स्वीट कॉर्नर लावलेला आहे. खूप सुंदरपैकी हिरवंगार दृश्य आहे. इथं आल्यानंतर फक्त स्वर्गात आल्यासारखं वाटतंय. <laughs> ह्या मिरचीचं खाणं इतकं सुंदर असतं, आरोग्यदायक असतं.
नाही, शेणखतावली.
मिरचीचा ठेचा, मिरचीचा ठेचा खावा, मिरची खावा, हे आरोग्याला खूप.
नाही नाही, शेणखतावली, वरखत नाही टाकलेलं.
ही पूर्ण नैसर्गिक आहे. याला युरिया नाही, सुपला नाही, कोणतंही नाही आहे.
नाही नाही.
हे ऑर्गॅनिक असलेली शेती. ऑर्गॅनिक म्हणजे काय की तुम्हाला कृत्रिम खतं न वापरता केलेली ही आयुष्यपथ. इतका सुंदर पीक आहे हा.
दहा टेलर खत टाकले, दहा टेलर शेणखत.
आयुष्यपथ.
एवढ्या एवढ्या प्लॉटला, तीस गुंठ्याला, तीस गुंठे.
हे का एवढा याच्यामध्ये तीन गुंठ्याला तीस तीस गुंठ्याला, तीस गुंठ्याला किती टाकलं?
तीस तीस. हम्म. दहा टेलर, दहा डम्पिंग.
दहा म्हणजे ते आपल्या ट्रॅक्टरच्या पाठीमागे जे टेलर असतात ना, ते डम्पिंग ते टाकलेले आहेत.
डम्पिंग ते.
आणि त्यांची ही विहीर पाण्याची.
हम्म.
इतका सुंदर परिसर, हा स्वर्ग असल्यासारखा वाटतोय.
बघा, मिरची दाखवा.
आयुष्यपत हो का. ह्या मिरचीची इतकी एका ह्याला मिरच्या किती याव्यात आणि एक रोप लावलं आणि त्या मिरचीला पण ह्यांच्या कष्टाचं फळ आहे आणि कोणतंही खत नाही आहे बरं का.
हम्म. हम्म. ऑर्गनाईज आयुर्वेदिक.
पूर्णतः नैसर्गिक खत असलेलं आहे.
हे बघा, ह्या ह्या झाडाकडे या. आता किती जवळजवळ आपण अं, जून जुलैपासून मिरची उत्पन्न करतो याची.
आयुष्यपत हो का.
जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर.
ह्या का ही मिरची का, ह्या मिरचीला बघा, ह्या झाडांना मिरच्या इतक्या याव्यात.
आणि लालगी शंभर किलो, शंभर किलो तरी घरी आहे. शंभर किलो.
हा शेतकरी कसला असेल? हा शेतकरी निसर्गाच्या ह्याच्यावर जगलेला वेड्यासारखा काय जगतोय.
हां हां. नाही नाही, रोज यावं लागतं रानात, रोज रोज रोज.
रोज यावं लागतं, रोज कष्ट करतात आणि घामाचे थेंब गाळल्यानंतर ही अशी शेती होत्या आणि त्याच्यामध्ये
नाही, तुम्हाला ठेच्यासाठी देतोय ठेचा.
अरे वा वा, क्या बात आहे.
हम्म. ठेचा, पो कांदा पोहे, उपीट, अं, काय करायचे त्याला तर ठेच्यासाठी.
हं, हं, हं. आमचं किचन हाऊस आहे आणि त्या किचन हाऊसला हे लागतं बरं का, हे सगळा ठेचा परत हे आई शपथ, हो क्या बात आहे.
ह्या काय ते फांदी दाखवा. हम्म.
आहे का?
सुंदर सुंदर.
आणि त्या झाडाकडे जर गेला ना तुम्ही, दोन ते तीन किलो एका झाडाला मिरची गावली, एका झाडाला.
हां. एका झाडाला दोन ते तीन किलो मिरच्या.
हे का पलीकडचं ते तीन किलो ती.
एका झाडाला दोन ते तीन किलो मिरच्या.
हां, कशा कशामुळे आले ते माहिती आहे का?
हे
शेणखतामुळे.
तुम्ही शेणखत वापरा, युरिया सोपला वापरू नका.
हां,
नैसर्गिक जे खाद्य आहे ना. हं,
युरियाचं प्रमाण किंवा दहा सव्वीस आहे ना, ते तुम्हाला दोन तीन महिन्याचाच कालावधी देतो पिकण्यासाठी.
हं, हं,
पण हे होय ना, तुम्हाला दोन वर्ष किती बी तुम्ही उत्पन्न घ्या त्या शेतीत.
हं.
पावर असते त्याला, शेणखताला पावर शिवार नाही.
तुमच्याकडं पावर एवढी जबरदस्त आहे.
हम्म. आता बघा, आपली दुलवड झाली.